नाशिकच्या अंबड MIDC परिसरातील लुसी इलेक्ट्रिक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतील परमनंट कामगारांचा संप अखेर आठव्या दिवशीही कायम आहे. कंपनीतील परमनंट कामगारांनी आपल्या विविध मागण्या आणि पगारवाढीसाठी कंपनीच्या व्यवस्थापनाला 13 ऑक्टोबर 2025 रोजी अधिकृत नोटीस दिली होती. मात्र या नोटिसीनंतरही कंपनीकडून कोणतेही समाधानकारक उत्तर मिळाले नाही. याबद्दल अधिक माहिती घेतली आहे आमच्या नाशिक वार्ता न्यूजच्या प्रतिनिधीने. पाहुयात.
नाशिकमधील अंबड MIDCमध्ये असलेल्या लुसी इलेक्ट्रिक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतील परमनंट कामगारांनी गेल्या 8 दिवसापासून संप पुकारलेला आहे. या संपामागं कोणतं कारण आहे हे आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपण या ठिकाणी बघत आहोत की पाठीमागं लुसी इलेक्ट्रिक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी आहे आणि याच कंपनीचे हे कामगार आहेत. आपण त्यांची संवाद साधणार आहोत. भाऊ, काय सांगाल, तुम्ही संप कोणत्या मागण्यांसाठी पुकारलेला आहे?
आमच्या प्रमुख मागण्या दोनच आहे की आमचा कायम कामगारांचा जो वेतन वाढीचा करार जो गेल्या 18 महिन्यापासून प्रलंबित आहे तो त्वरित कंपनीने करावा आणि जे कमी केलेले कामगार आहे त्यांना कामावर घ्यावे. आणि याच्यासाठी आम्ही कंपनीला रीतसर 13 तारखेला 13/10ला आम्ही स्ट्राईकची नोटीस दिलेली होती. त्याच्यासाठी प्रशासनाला जवळजवळ 15 दिवसाचा आम्ही चर्चेचा अवधी पण दिलेला होता, पण ह्या 15 दिवसाच्या अवधीत पण प्रशासनाने सकारात्मक चर्चा करून कुठल्याही प्रकारचा तोडगा काढण्याचा प्रयत्न केलेला नाही.
भाऊ, काय सांगाल, ज्यावेळेस तुम्ही संप पुकारला त्याच्या अगोदर तुम्ही कंपनीच्या व्यवस्थापनाला काही नोटीस, सूचना वगैरे काही दिली होती का?
नक्कीच दिली होती. आम्ही 15 दिवस अगोदर संप स्ट्राईक करण्याची नोटीस दिलेली होती व्यवस्थापनाला.
काय सांगाल भाऊ, आज या संपामध्ये सर्व कामगार संप करत आहेत आणि त्यांच्या मागण्या आहेत, तर याच्यामधील कोणत्या कोणत्या मागण्या आहेत?
आमच्या प्रमुख मागणी आहे की जो गेल्या 18 महिन्यापासून आमचा वेतनवाढीचा करार आहे तो प्रशासनाने आणि यांनी मध्यस्थी करून आमचा तो लवकर मार्गी लावावा. त्याच्यानंतर दुसरी प्रमुख मागणी आहे की जे आमचे कमी केलेले कामगार आहे त्यांना पण त्वरित कामावर घेण्यात यावे. त्याच्यासाठी आम्ही कंपनी व्यवस्थापनाशी वेळोवेळी चर्चा पण केली, पण त्याच्यातून त्यांनी काही सकारात्मक भूमिका घेतल्या नाही. त्याच्यामुळं आम्हाला 27/10 तारखेपासून आम्ही बेमुदत संप पुकारलेला आहे.
आपल्याबरोबर बोलण्यासाठी आणखी काही बांधव आहेत, कामगार बांधव आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. भाऊ, काय सांगाल, तुमच्या मागण्या कोणत्या कोणत्या आहेत?
जो काही आमचा पगारवाढीचा प्रश्न आहे हा गेल्या 18 महिन्यापासून प्रलंबित आहे. आपण वेळोवेळी जे काय कंपनी व्यवस्थापन यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, पण कुठल्याही सकारात्मक चर्चेसाठी ते येत नाही आहे. गेल्या 18 महिन्यापासून महिना 2 महिना 2-3 महिने असं टाळाटाळ करून आणि लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करायचा.
मध्येच अर्धा तास चर्चा करायची, परत दोन दोन महिन्यामध्ये चर्चा नव्हती करत. अशा प्रकारची जी काही ही चर्चा आहे ही त्यांनी लवकरात लवकर घडवून करावी आणि त्यानंतर जे काही आपले कमी केलेले कामगार आहे यांना लवकरात लवकर कामावर घेण्याचा प्रयत्न करावा.
भाऊ, काय सांगाल, तुम्ही ज्यावेळेस संप पुकारला त्या अगोदर तुम्ही कंपनीच्या प्रशासनाला काही नोटीस दिली का आणि नोटीस दिल्यानंतर तुम्हाला त्यांच्याकडून काय प्रतिसाद मिळाला?
आम्ही संप पुकारच्या अगोदर 14 दिवसापूर्वी त्यांना नोटीस दिली होती, पण नोटीस दिल्यानंतर त्यांनी कुठल्या प्रकारची पॉझिटिव्ह भूमिका घेतली नाही. कंपनी प्रशासनाने कुठल्या प्रकारचे कमिटीबरोबर कुठली चर्चा केली नाही, चर्चेला कुठं समोर आले नाही किंवा केली एक दोन चर्चा, त्याच्यामध्ये काही त्यांनी मार्ग काढला नाही. त्यांनी त्वरित मार्ग याच्यातून काढावा अशी आमची भूमिका आहे.
नक्कीच आपण या ठिकाणी बघू शकतो की कामगारांच्या मागण्या खूप आहेत, प्रतिसाद कसा मिळतो आहे आपण बघू शकता. भाऊ, जर तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर तुम्ही पुढचं पाऊल काय असणार आहे?
आता आम्ही हा 27/10पासून आमचा संप तर आम्ही रितसर नोटीस देऊन चालूच केलेला आहे. <clears throat> जर आमच्या मागण्या जर कंपनी प्रशासनाने सकारात्मक चर्चा करून जर नाही मिटवला तर हा संप असंच चालू राहील. तसेच आमची जी काही नाशिक वर्कर युनियन आणि सिटू संघटना आहे यांनी आत्ता परवाच एक कामगार उपायुक्त समोर आंदोलन केलं आहे. जर त्या लुसी कंपनीचा प्रश्न जर लवकरात लवकर नाही सोडवला तर आम्ही नाशिकमध्ये बेमुदत कामबंद आंदोलन करणार आहोत. तसंच आम्ही जे नाशिकचे आपले कामगार उपायुक्त माळी साहेब आहेत त्यांना पण विनंती केली आहे की तुम्ही याच्यात मध्यस्थी करून लवकरात लवकर चर्चा घडवून आणावी. परंतु या ठिकाणी ही कंपनी व्यवस्थापन येण्यास टाळाटाळ करत आहे आणि आपल्या आडमुठे भूमिकेचं प्रदर्शन करत आहे. तर आम्ही प्रशासनालाही विनंती करतोय या आपल्या माध्यमातून की तुम्ही लवकरात लवकर चर्चा घडवून आणावी आणि याच्यातून सकारात्मक मार्ग काढावा आणि हा संप कसा लवकर संपवता येईल. तसंच आमच्या ज्या प्रलंबित ज्या महत्त्वाच्या दोन मागण्या आहे की कायम कामगारांचा प्रलंबित करार जो आहे 18 महिन्यापासूनचा तो लवकरात लवकर करावा आणि कमी केलेल्या कामगारांना त्यांनी त्वरित कामावर घ्यावी, हीच त्यांना आम्हाला एक प्रकारचं निवेदन असणार आहे.
नक्कीच आपण बघू शकतो की कामगारांच्या मागण्या आहेत या लवकर पूर्ण व्हाव्यात असं त्यांचं मत आहे. या कामगारांच्या मागण्यासंदर्भात आम्ही कंपनीच्या व्यवस्थापनाशी, याच्या डिपार्टमेंटशी बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याकडून कुठलाही प्रतिसाद मिळालेला नाही. नो कमेंट अशी त्यांची प्रतिक्रिया त्यांच्या सिक्युरिटी गार्ड्सच्या मार्फत आमच्यापर्यंत मिळाली. आपण या ठिकाणी बघू शकतो की या कामगारांचा संप किती दिवस चालतो, त्यांच्या मागण्या पूर्ण होतात की नाही आणि येणाऱ्या कालखंडामध्ये कंपनी त्यांना न्याय मिळवून देते की नाही हे बघणं आपल्याला महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन संदीप गाडेंसह दादासाहेब उबाळे, नाशिक वार्ता न्यूज, नाशिक.